झटपट मराठी सिरियल्स ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आता आपला अर्जुन आणि चैतन्य ह्या दोघांनी मिळून एक खूप छान प्लॅन केलेला असतो, कारण यामुळे यांना साक्षीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा असतो. आता आपला जो अर्जुन आहे ना तो अगदी साधू बनलेला असतो आणि अगदी साधूचा जो काही लुक आहे तो पूर्णपणे अर्जुनने केलेला असतो आणि त्या लुकवर अर्जुन खूप सुंदर दिसत असतो. तेव्हा चैतन्य बोलतो की अर्जुन, अरे तू थोडासुद्धा ओळखत नाही बरं का. त्यावर आता अर्जुन बोलतो की हो का, आपल्याला पण हेच हवं होतं. सायलीसुद्धा अर्जुनला बघू लागते आणि अर्जुन खूपच सुंदर दिसत असतो. तेव्हा चैतन्य आणि सायली अर्जुनचं खूप कौतुक करत असतात. इकडे आता हा अर्जुन अगदी तो लूक घेऊन म्हणजे साधूबुवा बनून इकडे ह्या साक्षीच्या आणि महिपतच्या घराकडे निघलेला असतो. साक्षी इकडे महिपतच्या घरात बसलेली असते. तेवढ्यामध्ये महिपत जो आहे तो आता तिथे समोर बसलेला असतो आणि त्याचं काहीतरी समोर चालू असतं. तेवढ्यामध्ये हा आपला अर्जुन जो आहे तो महिपतच्या घरात जातो आणि साक्षी ही फोनवर आता बोलत असते आणि तेवढ्यामध्ये समोर अर्जुनला बघताच ही साक्षी खूप टेन्शनमध्ये येते. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार, साक्षीचा खरा चेहरा अर्जुन समोर येणार का, हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.